नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नवरंग या विशेष उपक्रमात मी सौ प्रिया राजेंद्र माळी आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, घटस्थापना. आज शारदीय नवरात्रीचा प्रथम दिवस. आज माता देवी दुर्गा दुर्गेचे शैलपुत्री या रूपामध्ये सर्वत्र पूजन केले जाते. आजचा रंग आहे पांढरा. शुभ्र रूपात शैलपुत्री, शुभ्र रूपात शैलपुत्री हिमकन्या शोभते. शुभ्र रूपात शैलपुत्री हिमकन्या शोभते. शुद्ध पावन विचार जनमनात रुजविते. शुद्ध पावन विचार जनमनात रुजविते. धवल रंग शांतीचा, धवल रंग शांतीचा स्थिर स्पष्टता सांगतो. शक्ती ऊर्जा देऊनी नवकार्यास प्रेरितो. शक्ती ऊर्जा देऊनी नवकार्यास प्रेरितो. धन्यवाद. आपणास माझा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच कमेंट, लाईक आणि शेअर करावे. धन्यवाद.